सावळ्या, सावकाश डोळे उघड. अरे आपण स्वर्गात आलो.
अगा बाबा, सर्ग सर्ग म्हणतात तो हाच का काय?
तो हाच. सावळ्या, मी आता इंद्रप्रस्थी जातो आणि देवेंद्राची जरा गाठ घेऊन येतो.
घेऊन ये.
तोपर्यंत तू इथेच थांब.
मी इथं टाइमपास करीतो.
गडबड करू नको.
काहीच करीत नाही मी.
हा.
लगी ये जाऊन. अगा बाया बाया बाया,
हा कोण?
अरे
अगं बाई, हा कोण विचित्र प्राणी?
अगा गा, गंगी संग लगीन करायची म्या जरा घाईच केली. काय एकशे एक मॉडेल आहे ती इथं. ताण होतोय निस्ता. कोण ह्यो ॲटम बॉम्ब?